मॅम, तुमचं स्वागत आहे आमच्या ऐतिहासिक औरंगाबाद शहरामध्ये. याआधी तुम्ही कधी आला होता औरंगाबादला?
मी औरंगाबादला खरं तर खूपदा आले, लहानपणापासून येते. माझे नातेवाईक आहेत बरेच इकडे. माझी मावशी राहते, बहिणी राहतात, भाऊ राहतो. धनंजय चिंचोलीकर जे लेखक आहेत स्वतः, त्यामुळे किंवा जयश्री गोडसे माझी आत्ते बहीण, तिची सासू, असे सगळेजण इथे राहतात. त्यामुळे औरंगाबादची आणि माझी जुनी ओळख आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं भावनिक नातंही औरंगाबाद शहराशी आहे. तर मॅम, अभिनय क्षेत्रामध्ये येण्याआधीची मुक्ता कशी होती? म्हणजेच जसं की शाळा आणि महाविद्यालयातील मुक्ता आणि आताची मुक्ता.
खरं सांगायचं तर मी खूप लहानपणी ठरवलं या क्षेत्रात यायचं. म्हणजे दहावीत असताना परीक्षा झाल्यावर माझं ठरलं होतं की या क्षेत्रात यायचं. त्यामुळे अभिनय क्षेत्रात येण्याआधी मी फार नव्हतेच. <laughs> खूप लहान वयात असताना शाळेतली मुलं जशी असतात तशीच मी होते. आणि त्यानंतर खूपच जास्त फोकस्ड झाले, कारण माझं ठरल्यामुळे, दिशा मिळाल्यामुळे. आणि मग ललित कला केंद्र म्हणजे नाट्यशास्त्राचा अभ्यास आणि मग मुंबई असा पल्ला गाठत गाठत मी नाटकाला धरून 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 पुढे पुढे चालत राहिले. पण नाटक माझ्याबरोबर खूप लहानपणापासून होतं.
तुमच्या आई पण नाटक लिहित होत्या आणि तुम्ही त्यांच्या नाटकांमध्ये काम केलेलं आहे असं ऐकलेलं आहे.
हो, ती शाळेत शिक्षिका होती, पूर्वी शिकवा शिकवायची ती. आणि लहान मुलांसाठी तिने बरीच नाटकं लिहिलेली आहेत. जवळपास पंचवीस एक नाटकं लिहिली आहेत तिने. आणि तिने लिहिलेल्या नाटकातच मी पहिल्यांदा काम केलं. तेव्हा मी पाच वर्षाची असेन कदाचित. तेव्हा मी पहिल्यांदा स्टेजवर उभी राहिले तिच्या नाटकामुळे. आणि घरात वातावरण होतंच. माझा भाऊ उत्तम कलाकार आहे. त्याने नंतर हे क्षेत्र सोडलं, त्याला हे क्षेत्र आवडलं नाही, माणसं आवडली नाहीत फारशी. पण तो कमर्शियल आर्टिस्ट आहे आणि आता तो डिझायनिंग टीम हेड करतो. पण घरात वातावरण आधीपासून होतं पोषक. वडील पण उत्तम जाण असलेले आहेत, चांगले श्रोते आहेत, चांगले प्रेक्षक आहेत, चांगले वाचक आहेत. त्यामुळे मला घरात असं वातावरण खूप छान होतं आणि त्यामुळे मी इथे आपोआप ओढली गेले कदाचित.
अच्छा, म्हणजे कलेचं वातावरण तुम्हाला लहानपणापासूनच तुमच्या कुटुंबातून मिळालेलं आहे. अ, मॅम, तुम्ही तिन्ही क्षेत्रांमध्ये म्हणजे जसं की सिनेमा आहे, नाटक आहे आणि टी व्ही सिरियल आहे, या तिन्ही क्षेत्रांमध्ये काम करता. या तिन्ही क्षेत्रांमध्ये मुक्ता बर्वे म्हटलं की असं वेगळं अ, वेगळं काहीतरी, अ, अच्छा मुक्ता बर्वे आहे का त्याच्यामध्ये, अशी उत्सुकता प्रेक्षकांमध्ये असते. कारण सतत तुम्ही वेगवेगळ्या भूमिका करत आलेला आहात. तर नाटक, टी व्ही आणि सिनेमा या तिन्ही क्षेत्रांमध्ये सर्वात जास्त आवडीचं आणि आव्हानात्मक क्षेत्र कुठलं वाटतं तुम्हाला?
आव्हानात्मक क्षेत्र तिन्ही आहेत आणि आता चौथंही माध्यम खरं तर आपल्यासमोर आहे, ते म्हणजे वेबचं. वेब सिरीज किंवा वेब हा प्लॅटफॉर्म खूप मोठा आहे आपल्यासाठी आता लोकांपर्यंत पोचण्यासाठी. कुठच्याही विषयाची काटछाट न करता आपण अजून तिथपर्यंत पोचतोय प्रेक्षकांपर्यंत. पण आव्हानात्मक तिन्ही आहेत नक्कीच आणि त्यामुळेच त्यातलं स्ट्रगल कायम चालू राहतं. कधीच तुम्हाला असं परिपूर्ण असल्यासारखं वाटत नाही आणि जोपर्यंत ते वाटत नाही तोपर्यंत नवीन प्रयत्न तुम्ही करत राहता. त्यामुळे आवडीची ही तिन्ही आहेत, कारण प्रत्येकाचं बलस्थान वेगवेगळं आहे.
म्हणजे नाटक हे प्रेक्षकांशी डायरेक्ट तुमचा कनेक्ट करतं, प्रे पण जेवढे प्रेक्षक नाट्यगृहात असतात तेवढेच तुमचे प्रेक्षक असतात. पण सिनेमा आणि सिरियलचं तसं नसतं, तुम्हाला माहीत नसतं की तुमचा ऑडियन्स कोण आहे. टेलिव्हिजनमुळे तुम्ही घराघरात पोचता, पण टेलिव्हिजनसाठी तुम्हाला स्क्रिप्ट्स म्हणजे तव्यावरच्या पोळीसारखी गरम गरम येतात आणि ती तव्यावरची पोळी खाण्याची कसरत जी असते पण ती चविष्टही असते तितकीच, की गरम पोळी पोटात जाताना जास्त रुचकर पण लागते. तसं ते टेलिव्हिजनचं असतं की तुम्हाला वर्किंगला वेळ मिळत नाही फार, पण तुम्हाला ते पोचवायचं असतं. अत्यंत विचित्र शेड्यूलमध्ये खूप जास्त चॅलेंजिंग स्वरूपात तुम्हाला ते काम पोचवायचं असतं. दिवसाचे चौदा चौदा सोळा सोळा तासांचा एक दिवस असतो टेलिव्हिजन सिरियल असं करणाऱ्या लोकांचा. त्यामुळे ते माध्यम पुन्हा वेगळं आहे. आणि सिनेमा हा कालातीत म्हणतो आपण की तो राहतो. आता आपण प्रिंट फिल्मवर करत नसलो, डिजिटली करत असलो तरीसुद्धा सिनेमा खूप जास्त काळ राहतो आपल्याबरोबर, जास्त लोकांपर्यंत पोचतो. आणि त्याला थोडीशी मिश्रण आहे ते की नाटकाला जेवढा वेळ मिळतो तसा वेळ मिळतो तयारी करायला, पण टेलिव्हिजनसारखं उत्स्फूर्त असायला पाहिजे फिल्मला, की खरं आत्ता सुचतंय असं जे वाटणं जे असतं ते स्क्रीनला तुम्ही लगेच पकडले जाऊ शकता. आणि टेलिव्हिजन आणि सिनेमा हा बऱ्यापैकी टेक्निशियनची माध्यम आहेत. नट हा खूप नंतर येतो, जरी पडद्यावर तो पहिल्यांदा दिसत असला तरी. त्यामुळे नाटकात खरा कस तुमचा नाटकात लागतो बरेचदा.
म्हणजे नाटक हे आवडीचं क्षेत्र आहे तुमचं.
नाटकही आवडीचं क्षेत्र आहे.
अ, मॅम, अभिनय हा नैसर्गिकच असावा की अभिनय ही कला शिकता पण येते?
शिकून नक्कीच तुम्हाला जास्त फायदा होतो. म्हणजे एखाद्या ए टू बी जाण्यासाठी जर पाच एवढा वेळ लागत असेल नॉर्मली, तर ए टू बी जाण्यासाठी शिकल्यानंतर कदाचित तीन एवढा वेळ लागतो. म्हणजे हे खूप टेक्निकली मी बोलते आत्ता, पण कदाचित त्याची प्रोसेस कळते तुम्हाला की मला या पॉईंटपासून त्या इमोशनल पॉईंटपर्यंत जाण्याकरता काय काय करायचं, याच्या ज्या प्रोसेस असतात त्या कदाचित तुम्ही शिक्षण घेतलेलं असल्यामुळे, त्यातल्या तांत्रिक गोष्टी तुम्हाला माहिती असल्यामुळे तुम्ही पटकन अचीव करू शकता. पण हे खूपच म्हणजे वरकरणी म्हणावं लागेल. असं नाही आहे की थिएटर स्कूलमध्ये शिक्षण घेतलं नाही तर तुम्ही ॲक्टर किंवा टेक्निशियन किंवा दिग्दर्शक होऊच शकत नाही, असं अजिबात नाही आहे. त्यात वाद असूच शकत नाहीत. खूप मोठे मोठे नट आपल्याकडे उत्तम आहेत, जे स्वतः एक विद्यापीठात इतके मोठे नट आहेत, पण जे कुठच्याही प्रकारचं असं अशा प्रकारचं शिक्षण न घेता या क्षेत्रात काम करतात. पण मला स्वतःला खूप फायदा झाला मी थिएटरचं शिक्षण घेतलं असल्याचा.
मॅम, अ, मुक्ता बर्वे असं म्हटलं की एक प्रयोगशील अभिनेत्री म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तुम्ही वैविध्यपूर्ण भूमिका करता, म्हणजे असं कुठल्याही एका साच्यामध्ये तुम्ही अडकलेला नाही आहात. तर या वैविध्यपूर्ण भूमिकांमागचं गुपित तुम्ही आम्हाला सांगाल का? म्हणजे तुम्ही काय तयारी करता प्रत्येक भूमिकेसाठी?
मला असं वाटतं की साच्यातली मी वाटत नाही, याचं कारण खूप न्यूट्रल अप्रोच ठेवून मी काम करते. आणि भूमिकेला असेल, स्क्रिप्टला असेल, दिग्दर्शकाच्या पद्धतीला असेल, जी कथा सांगायची आहे, जो अर्थ सांगायचा आहे, त्या सगळ्या गोष्टींना मी सरेंडर करते मनापासून. म्हणजे एकदा मी एक प्रोजेक्ट स्वीकारलं की मी तिकडे झोकून देते.
मग त्यात मला शंका येत नाही. मग मी कशी दिसेन, मुक्ता बर्वे चांगली दिसेल नाही यात, मुक्ता बर्वेचं कॅरेक्टर, असा विचार मी तेव्हा नाही करत. तेव्हा मला कलाकृती मोठी असते माझ्यासाठी आणि जेव्हा कलाकृती मोठी असते कलाकाराच्या दृष्टीने तेव्हा तुम्ही आपोआपच सरेंडर करता आणि मग तुम्ही वेगवेगळे दिसता असं मला वाटतं. तर माझंच एवढंच गुपित आहे की मी फक्त सरेंडर करते.
अ, हो, कारण अ, जोगवामधली जोगतीन पाहिली तर ही मुक्ता आहे असं वाटतच नाही, किंवा डबल सीट सिनेमा पाहिला तर एक सामान्य कुटुंबातली वाटते, किंवा तुमचे मुंबई पुणे मुंबई याचे तर तीन भाग निघालेले आहेत, तिथं पण असं वाटतं की ही मुंबईचीच मुलगी आहे. म्हणजे इतकं तुम्ही त्या भूमिकेमध्ये समरस होऊन जाता. तर मला तुम्हाला विचारायचं आहे की सिनेमा किंवा नाटकांमध्ये किंवा अन्य कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही एखादी भूमिका केलेली आहे आणि ती तुम्हाला आव्हानात्मक वाटलेली आहे, तर कशा प्रकारे तुम्ही त्याची तयारी केलेली आहे?
हां, नव्याण्णव टक्के वेळा भूमिका आव्हानात्मक वाटते म्हणूनच मी ती स्वीकारते. कारण मी जवळपास आता मी अठरा एकोणीस वर्ष काम करते, त्या मनाने मी केलेल्या कामांची संख्या बघितली तर ती कमी आहे. अर्थात मी तिन्ही क्षेत्रात काम करत असल्यामुळे तिन्ही क्षेत्रात थोडी थोडी संख्या आहे, पण मला ती भूमिका चॅलेंजिंग वाटली नाही, काही वेगळी वाटली नाही तर ती मी करत नाही. त्यामुळे प्रत्येक भूमिकेविषयी मी थोडं थोडं सांगू शकेन, पण एवढा वेळ आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे डेफिनेटली माझ्यापेक्षा वेगळ्या असणाऱ्या काही भूमिकांचा मी उल्लेख इथे जरूर करेन. एक म्हणजे कबड्डी कबड्डी नाटकात मी काम केलं होतं. इथे औरंगाबादला प्रयोग केला होता बहुतेक, मला आठवत नाही. विनय आपटे सरांबरोबर मी त्या नाटकात काम करत होते आणि एका कबड्डी
माझ्यामते तुमची केमिस्ट्री पण खूप छान आहे विनय आपटे सरांची आणि तुमची.
तर कबड्डी प्लेयरचा मी रोल केला होता त्या नाटकात. तर ते माझ्यापेक्षा खूप वेगळं होतं. म्हणजे मी कधीही जमिनीवरचे खेळ खेळलेले नाही आहे, मला आवड पण नव्हती लहानपणी त्याची. तर त्यामुळे ते एक वेगळेपण होतं. की जोगवाचा तुम्ही मगाशी उल्लेख केलात की जोगतीण मी ते आयुष्य जवळनं त्याच्याविषयी वाचलं होतं, डॉक्युमेंटरीज पाहिलेल्या असतात तुम्ही, त्याच्याविषयी काय शॉर्ट फिल्म्स बघितलेले असतात, पण ते खरं आयुष्य जवळनं बघणं, ती खरी माणसं बघणं, त्यांचं खरं आयुष्य जगणं हे खूप अवघड असतं. ती भूमिका असेल. किंवा मी तेंडुलकरांचा सखाराम बाइंडरचे प्रयोग केले होते. आमच्या बॅकस्टेजच्या मंडळींना मदत म्हणून आम्ही निधी उभा केला होता साडेनऊ लाखाचा, त्याचे पाच प्रयोग मी केले होते. तर ती भूमिका पूर्ण माझ्यापेक्षा वेगळी. तर किंवा डबल सीटचा उल्लेख केला असतो, मी मुंबई पुणे मुंबईचीच मुलगी मी रिलेट करू शकेन त्यातल्या त्यात, कारण ती तिकडे मुंबईत मी गेले आणि मुंबईतली ती मुलगी होती वगैरे. पण तरीसुद्धा प्रत्येक पात्र आपलं काहीतरी वेगळेपणा घेऊन येतं. पण अत्यंत वैविध्यपूर्ण भूमिका वाट्याला आल्या. आणि मग जे मगाचं बेसिक सूत्र आहे तेच की सरेंडर करायचं स्क्रिप्टला, लेखकाला काय म्हणायचं आहे, दिग्दर्शकाला काय म्हणायचं आहे, ती भूमिका काय सांगतेय, त्या त्या भूमिकेतनं काय काय बाहेर येतात, कंगोरे, तिचं मूड स्विंग्स आहेत का, स्वभाव काही आहे का, काही परफ्यूम आवडतं का, ह्या सगळ्याचा विचार करत राहिल्यानंतर काहीतरी एखादं पात्र आपल्या हाताला येतं. सो
मॅम, आत्ताच तुम्ही सांगितलं सखाराम बाइंडर या नाटकाबद्दल. माझ्या मते तुम्ही पाच प्रयोग केलेले आहेत ना, तर आणखी प्रयोग करावेसे नाही वाटले का?
नाही, मी अनाऊन्सच केले होते पाच प्रयोग. एकतर मी ललित कला केंद्रात असताना परीक्षेचा प्रयोग म्हणून ते केलं होतं, तेव्हा मी खूप लहान होते.
तेव्हा मला असं वाटलं होतं की हे नाटक कदाचित मोठं झाल्यावर जास्त कळेल, त्यामुळे मी ते मोठं झाल्यावर करायचं ठरवलं आणि तसं मी ते केलं. मी स्वतः निर्माती असल्यामुळे मी माझ्या सगळ्या जुन्या मित्रमैत्रिणींना फोन केलं की एक तर मैत्रीण माझी ऑस्ट्रेलियात असते, तिला मी फोन केलं होतं की असं असं माझ्या डोक्यात आहे, मला पाच प्रयोग करायचे आहेत, आपण बॅकस्टेजच्या मुलांच्या मदतीसाठी करणार आहोत, पण आपल्याला एक संधी आहे की पुन्हा ते रिलीव्ह करण्याचा आपण प्रयत्न करू. आणि ते जेव्हा एवढा मोठा नाटककार असतो तेव्हा लक्षात येतं की आत्ताही मला तेच वाटलं की बहुतेक मला अजून थोडं मोठं झाल्यावर ते नाटक जास्त कळेल. त्यामुळे ते तेव्हाही समाधान झालंच नाही ॲक्टर म्हणून की आपण ते करू शकलो, पण आनंद मिळाला की पुन्हा आम्ही सगळ्यांनी मिळून तो रियुनियनचा एक वेगळा अनुभव घेतला की ललित कला केंद्रातनं पासआउट झाल्यानंतर पुन्हा डायरेक्ट आम्ही एकत्र सगळेजण आलो, जवळपास पंधरा वीस वर्षांनी एकत्र काम केलं आणि छान होता अनुभव.
मॅम, तुम्ही दिग्दर्शकाची हिरोईन आहात का? म्हणजे कधी असं वाटलं का की हे संवाद थोडेसे वेगळे असायला हवे होते, आपण यात काहीतरी बदल करायला हवा, असं वाटलं का कधी तुम्हाला?
हो, मला हे नाटकाच्या प्रोसेसमध्ये सिनेमात असं वाटतं आणि मी दिग्दर्शकाला विचारते की हे चालेल का. लेखकाच्यात मी फेरफार करत नाही, मी दिलेलं स्क्रिप्ट मी बदलत नाही. स्क्रिप्टमध्ये शंका असेल तर ती मी फ्लोअरवर जाण्याआधीच त्याच्याविषयी बोलते, कारण मला स्वतःला स्क्रिप्टमध्ये बदल केलेले अजिबात आवडत नाहीत, समोरच्यानी केलेले आवडत नाहीत आणि मलाही स्वतःला करायला आवडत नाहीत अनलेस ते अप्रूव्ह केलेत लेखकांनी. कारण ॲडिशन घेणं हे मला स्वतःला फार पटत नाही ऑन the spot, unless तुम्ही लोकनाट्यासारखा एक फॉर्म करताय. लोकनाट्यामध्येही आत्ता सुचणं आणि आत्ताच्या करंट गोष्टींवर बोलणं हा त्याचा फॉर्म आहे, तर त्या फॉर्ममध्ये हे करायला पाहिजे आणि तेवढे सुचणारे उत्तम नटही आपल्याकडे आहेत, पण ज्या फॉर्ममध्ये हे बसत नाही तिथे हे करायला नाही पाहिजे, ते मी करत नाही. आणि डिरेक्टरचं पण मी ऐकत नाही असं नाही, जर काही शंका असेल तर त्या कलाकृती पूर्ण बसवण्याआधी विचारते, पण मी ऑन the spot काही बदल नाही करत.
अ, तुम्ही प्रोड्युसर पण आहात नाटकाची, तर दिग्दर्शन क्षेत्रामध्ये उतरावं असा विचार केलेला आहे का भविष्यामध्ये?
नाही, मी विचार असा नाही केला अजून खरं तर. मला बरेच जण म्हणतात की तू दिग्दर्शन कर, किंवा माझ्या ललित कला केंद्रातली ही आत्ताची स्टुडंट मंडळी आहेत ती म्हणतात की ताई काहीतरी प्रोडक्शन बसवायला तू ये, पण मी अजून स्वतः मनातनं असा काही विचार नाही केला. पण माझे बरोबर काम करणारे को ॲक्टर्स पण बरेचदा मला म्हणतात की तू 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 दिग्दर्शन खूप छान करशील. एखाद्या सीनला जेव्हा कुणाला काही मदत करायची असते तेव्हा मी त्यांना काय मदत करते तेव्हा ती बहुतेक उपयोगी पडते समोरच्याला, किंवा माझ्यावरचं प्रेम असेल माहीत नाही, पण माझे मित्रमैत्रिणी मला कधी कधी म्हणतात की तू दिग्दर्शन कर कधीतरी.
मॅम, आणि आता एक थोडासा वेगळा प्रश्न विचारते मी. असं म्हणतात, म्हणजे समीक्षकांची अशी टीका आहे की मराठी सिनेमांवर मराठी नाटकांचा खूप प्रभाव आहे, त्यामुळे कॅमेऱ्याचे जे वेगवेगळे अँगल्स असतात ते एक्सप्लोअर करण्यापेक्षा फक्त शाब्दिक संवाद जे आहेत त्याच्यावर जास्त भर दिला जातो मराठी सिनेमांमध्ये. तुम्हाला काय वाटतं?
बदलतोय सिनेमा, सुरुवात नक्कीच होती, कारण आपल्याकडे नाटक इतकं पॉवरफुल आहे. शंभराहून जास्त वर्षाची परंपरा आहे आपली नाटकाची, त्यामुळे नाटकाच्या कुशीत जन्माला आलेली मुलं अचानक सिनेमा करायला लागतील असं होऊ नाही शकणार.
त्या ट्रान्झिशनला वेळ लागतो आणि मराठी नाटक खूप पॉवरफुल आज आजही चालू आहे. त्यामुळे डेफिनेटली असा काही काळ होता आणि काही चित्रपटातनं आपल्याला हे बघायला मिळालं की थोडासा सिनेमा नाटकासारखा दिसतो, पण आता त्याचा पोत पूर्ण बदलला आहे. म्हणजे आत्ताचे जर सिनेमे बघायला मिळाले किंवा आत्ताचे सिनेमे बघितले तर पूर्णपणे सिनेमॅटिक डोक्याने विचार करणारे दिग्दर्शक किंवा फक्त सिनेमा शिकून आले किंवा फक्त सिनेमाची भाषा वापरणारी मुलं आजकाल दिग्दर्शक आहेत, रायटर्स आहेत, ॲक्टर्स आहेत. त्यामुळे सिनेमा वेगळा होतोय आपला.
मला असं वाटतं की त्याचं उत्तम उदाहरण नागराज मंजुळे आहेत, कारण त्यांच्या सिनेमांमध्ये संवाद कमी असतात, कॅमेराचा जास्त वापर केलेला असतो. मॅम, तुम्हाला असं कधी वाटलंय का की कधी कधी अभिनयामध्ये साचलेपणा येतो?
येतोच ना, प्रत्येकाचा येतो. म्हणजे प्रत्येकाचं माहीत नाही खरं तर माझ्या नक्कीच येतो. रिफ्रेश व्हायला लागतं, तुम्हाला अपग्रेड करायला लागतं. साध्या फोनचे सुद्धा सतत अपग्रेड्स अपडेट्स असतात आपल्याला. एक साधा मशीन येते जे खरं तर वर्षभराने आपण बदलणार असतो, ते इतक्या झपाट्याने बदलत असतं तर अख्खा माणूस आहे, त्याची अख्खी सिस्टीम आहे, ती अपडेट आणि अपग्रेड करण्याची गरज असतेच. आणि त्यामुळे मोनोटोनी येतेच कामात, विचारात. ती मोनोटोनी घालवण्यासाठी तुम्ही स्वतःला अपग्रेड करणं गरजेचं असतं, रिफ्रेश करणं गरजेचं असतं आणि ते ब्रेक घेऊन घेऊन मी बरेचदा करते. जसं आज मी आता औरंगाबादमध्ये आले, मला माहिती आहे मी का आले. मी आत्ता करंटली काम करणारी मुलं काय करतायत हे बघायला आले. मला विद्यापीठाचे सर म्हणाले की, शेवतेकर सर म्हणाले की तुम्ही एखादा प्रयोग बघाल का? म्हणलं मी प्रयोग बघायलाच आली आहे सर, कारण मला बघायचं की आज ज्यांच्या मनात स्वप्न आहेत ती मुलं आत्ता काय पद्धतीचं काम करतायत. हा माझा स्वार्थ आहे. त्यांना वाटतं मी त्यांच्यासाठी आले, मी माझ्यासाठी आले. सो हे अपग्रेडेशन आहे स्वतःचं. मला मला अपग्रेड करायचं आहे की आत्ताच्या यंग मुलांना काय वाटतंय, त्यांना थिएटर कसं दिसतंय, त्यांच्या डोळ्यात काय भाव दिसतायत, त्यांच्या डोळ्यातली ती एनर्जी काय, ती मी घ्यायला आली आहे. सो अशा प्रकारचे ब्रेक्स, वेगळी नाटकं, नवीन नाटककारांची नाटकं वाचते मी. कोणालाही कमिट करत नाही, पण मला असंख्य मेल येत असतात, मेलवर एवढं नाटक वाचून बघा. मी फीडबॅक देईनच असं नाही प्रत्येकाला, पण मी वाचते, कारण मला कळायला पाहिजे की आत्ता कोण काय लिहितंय. सो याच याच पद्धतीने तुम्ही स्वतःला सतत घासत पुसत राहू शकता.
अभिनेते अतुल कुलकर्णी म्हणतात की अभिनय जो आहे तर तो माझं आयुष्य कधीच होऊ शकत नाही आणि एक भाग आहे तो माझ्या जीवनाचा. तर मी विचारेन की तुम्ही अभिनयाकडे कशा पाहता?
हो, पण तो माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. कारण माझी सगळ्यात जास्त कम्फर्टेबल जागा आहे ती. परकाया प्रवेश करताना मला खूप मजा येते. मला खूप माझी इनर ग्रोथ होते ह्या सगळ्या प्रकारात. वेगवेगळी आयुष्य मी एका वेळेस जगत असते आणि त्यामुळे बरेचदा एका माणसाचा अनुभव विश्व असतं त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त अनुभव विश्व एका नटाचं असू शकतं, कारण त्यांनी खूप आयुष्य जवळनं बघितलेली असतात. आपण तुम्हाला जर ते पात्र खरं मी साकारते असं वाटत असेल तर त्याच्या पुढे मागे जाऊन मी शंभर विचार करून येते की डबल सीटमधली मुलगी ती जर चाळीतली गावातनं मुंबईत आली आहे आणि नवऱ्याबरोबर घर घ्यायचं स्वप्न बघते आणि त्या जिद्दीने ती उभी राहते, तर हे आयुष्य मी कधीच जगले नाही आणि जगणार नाही आहे. कारण मी वेगळ्या घरात जन्माला आले, मी वेगळ्या गावात जन्माला आले, पण तिचं आयुष्य खरं वाटण्याकरता मी तिच्या सगळ्या मनामध्ये फेरफटका मारून येते, तिचं बालपण बघून येते, तिचं भविष्य काय असेल बघून येते, मुलांची नावं काय ठेवेल याचा विचार करते. त्यामुळे तुम्ही त्या छोट्या स्पॅनमध्ये एक अख्खं आयुष्य जगून घेता आणि तुम्ही तुमचं भावनिक कोशण जो असतो तो खूप वाढवता असं मला वाटतं नट म्हणून. त्यामुळे माझ्या जगण्याचा तो अविभाज्य भाग आहे असं मला वाटतं.
आणि आता मीही नाट्यशास्त्राची एक विद्यार्थिनी आहे, तर मला असं विचारायचं आहे की आपल्या हातामध्ये संहिता आल्यानंतर त्याचा प्रयोग होऊपर्यंत, म्हणजे कधी कधी असं होतं ना की आपण एखादी भूमिका करतोय, संहितेत लिहिलेलं वेगळं असतं, त्याच्यातून अपेक्षित वेगळं असतं, अशावेळी आपल्याला कळत नाही की ही भूमिका कशी करायची आहे. मॅम, त्यासाठी काय तयारी करायला हवी साधारणतः कलाकारानं?
मी एकतर नाटक मला कळेपर्यंत आणि कळून बोर होईपर्यंत वाचत राहते, कारण तुमच्या प्रत्येक वाचनात तुम्हाला ते वेगळं काहीतरी जाणवतं आणि एखादी एखादी जाणीव पण पुरेशी असते. म्हणजे दरवेळेस वादळ येणं गरजेचं नसतं, एखादी वाऱ्याची झुळूक येऊन गेली तरी खूप बदल होऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की दोन वेगळी माणसं जेव्हा एकत्र काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा समजून घ्यायला वेळ लागतो. आपण बघितले अख्खे संसार आई बाबा आपले करतात तेव्हा म्हातारे झाल्यावर कधीतरी त्यांचं एकमेकांशी पटायला लागतं. सो एक संहिता जेव्हा तुम्ही वेगळ्या माणसाने वेगळ्या मेंदूनी दिलेली एक संहिता एका नाटककाराशी जेव्हा तुम्ही मेंटली कनेक्ट करायचा प्रयत्न करता, दिग्दर्शकाशी कनेक्ट करायचा प्रयत्न करता, सहकलाशी कलाकाराशी प्रयत्न करता, तेव्हा त्या छोट्या स्पानमध्ये खूप आयुष्य एकत्र येतात, खटाखट खटाखट खटाखट, आणि असे एका ह्याच्यात ती अशी कनेक्ट होतात. एका ड्रममधनं अनेक पाईप्स बाहेर यावेत आणि झाडांना पाणी मिळावं तशा पद्धतीने एक झाड तुम्ही वेगवेगळ्या पाईपमधनं पाणी घालून ते येणार असतं. त्यामुळे ते कनेक्ट होण्याकरता तो ड्रम खूप पॉवरफुल असणं गरजेचं असतं आणि त्यामुळे तुम्हाला तिथे विश्वास टाकायला लागतो आणि तुम्हाला मेंटली इमोशनली तिकडे असायला लागतं. त्यामुळे ती संहिता त्याच्यावर ह्याला काय हे असं का लिहिलं हे म्हणणं खूप सोपं आहे, पण हे का लिहिलं हे न विचारता समजून जितकं घेता येईल तितकं मी घे घेते. किंवा दिग्दर्शकाला हे की इथून इथे मी का जाऊ पण असं बरेच जण विचारतात, तर मला असं वाटतं अशी शंका कशी येते नटाला, तो म्हणतोय इथून इथे जा, जर तुमचा तुम्ही एकदा स्वीकारलं की हा माझा दिग्दर्शक असणार आहे तर तो का जातो याचा विचार तुम्ही करायला पाहिजे आणि का जातो याचं कारण शोधलं पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःहून कारण शोधता तेव्हा तुम्ही तुम्ही जास्त सुकर पद्धतीने इथून तिथे जाऊ शकता. त्यामुळे हे मी स्वतः खूप करते की मी ज्याला मी सरेंडर होणं म्हणते ते हेच आहे की एकदा स्वीकारलं ना की हां मी याच्याशी लग्न करणार आहे, त्यानंतर शंका नाही. तर ते लग्नच असतं एका प्रकारचं, इतक्या कलाकारांनी एकत्र येऊन केलेलं एक कुटुंब असतं ते. म्हणजे कुटुंब मी आम्ही सगळे आईबाबाचं होतो वगैरे त्या अर्थाने कुटुंब नाही म्हणते, एक मूळ म्हणजे मुख्य गोष्ट म्हणून कुटुंब म्हणते त्याला मी. जेव्हा तुम्ही ठरवता की हे करायचंय तेव्हा त्याला त्याच्या विरोधात प्रश्न विचारण्याऐवजी त्याच्या बाजूने विचार करण्याची फार गरज असते, संसार टिकवण्याकरता असते तशी. त्या पद्धतीने मी विचार करायचा प्रयत्न करते. तर ते करून बघावं प्रत्येक नटाने की उल उलटे प्रश्न विचारण्यापेक्षा का सांगत असेल, का हिनी आता ही जर माझी कॉस्ट्युम डिझायनरनी मला कॉस्ट्युम दिला तर का दिला असेल की केशरी आणि लाल पर्सनली मला जर समजा हा रंग खूप आवडतो पण या कॅरेक्टरला जात नाही, तर मी हा हट्ट करणं चुकीचं आहे की नाही मला केशरी आणि लालच दे, मला खूप छान दिसतं. वेडेपण आहे की तिला नाही कळ, त्या कॅरेक्टरला नाही कळत आता केशरी आणि लाल, तिला आत्ता गुलाबी आणि काळं असंच कॉम्बिनेशन तिला तिने घातलंय, तर का घातलंय हे तिला मी विचारण्यापेक्षा मी समजून घेतलं पाहिजे का घातलं असेल तिने आत्ता हे कॉम्बिनेशन, कारण ही मनस्थिती बरी नसेल आणि तिने हातात न बघता कप कपाटातनं कपडे काढले असेल, पटकन घालून ती निघाली असेल. तर ते ती जी प्रोसेस आहे ती स्वतः करायची असते असं मला वाटतं, त्यांनी फरक पडतो.
खूप छान सांगितलं मॅम. आम्ही नक्कीच तसा अभ्यास करू आणि त्याप्रमाणे अभिनय करण्याचा प्रयत्न करू. मॅम, तुम्ही इतक्या साऱ्या दिग्दर्शकांसोबत काम केलेलं आहे, कलाकारांसोबत काम केलेलं आहे, तर तुमचे आदर्श दिग्दर्शक आणि कलाकार कुठले आहेत?
माझ्या नशिबाने मला खूप चांगले दिग्दर्शक आणि कलाकार मिळाले. खूप जणांकडनं खूप शिकायला मिळालं. प्रत्येक मा आधीच्या नाटकातनं मी पुढच्या नाटकासाठी काहीतरी वापरलं, पण काही बेसिक गोष्टींवर ज्यांनी बराच परिणाम माझ्या केला तो म्हणजे गिरीश जोशीसारखा लेखक दिग्दर्शक, ज्याच्याबरोबर मी फायनल ड्राफ्ट नावाचं एक नाटक केलं आणि फार कमांड त्याची त्याच्या लिखाणावर, क्राफ्टवर, एक रिदम पॅटर्न असतो बोलण्याचा, वाक्यांची लय असते, हे मी त्याच्याकडनं शिकले, त्याच्या बोलण्यातनं, त्याच्या लिखाणातनं शिकले. विनय सरांसारखा एक सहकलाकार असतो तेव्हा तुम्ही खूप शिकता. रसिका जोशीसारखी एक सहकलाकार असते तेव्हा टायमिंग काय असतं, म्हणजे ते तुम्ही तुम्ही ते घेऊ शकता असं नाही, पण तुम्ही बघू शकता की काय आहे. निखिल रत्नपारखी असेल किंवा संजय मोने असतील, नीना कुलकर्णी, तर या सगळ्याच सहकलाकारांना, गिरीश ओक, की भाषा कशी वापरायची, कुठे जोर, कुठे काय, तर हे सगळं सायलेंटली तुम्ही ऑब्झर्व करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे एक माणूस असा उचलून धरणं अशक्य आहे, तुम्हाला प्रत्येक माणूस शिकवू शकतो आणि मला प्रत्येक माणूस शिकवतो.
मॅम, सध्याचे जे नवीन मुलं आहेत, जे या क्षेत्रामध्ये येत आहेत, नवीन कलाकार आहेत, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हे खूप असं अवघड आहे, रँडम आहे खूप. काय सांगाल की कोणाला सांगायचं हे माहीत नसताना काहीतरी सांगणं हे खूप अवघड असतं, कारण कोण कुठल्या मनस्थितीत आणि परिस्थितीत या क्षेत्राकडे बघतंय हे खूप अवघड आहे. तरीसुद्धा
कसं होतं ना की मुलांना असं वाटतं की पैसा खूप मिळतो या क्षेत्रामध्ये, म्हणून असे खूप सारी येतात की नाही चला आपल्याला प्रसिद्धी मिळते, पैसा मिळतो आहे, तर त्या उद्देशानं ते येतात.
हां, म्हणजे या तर वेगळ्याच गोष्टी आहेत. पैसा, प्रसिद्धी आणि काम येणं ह्याचा एकमेकांशी काही संबंध नाही आहे. तुम्हाला फेमसच व्हायचं असेल तर तुम्हाला ओव्हरनाईट फेमस होता येतं. तुमचं तुम्हाला काम करण्याची इच्छा आहे का आणि तुम्हाला काम करताना मजा येते का, त्यांनी खूप फरक पडतो. माझ्या बाबतीत असं होतं, मी माझ्या बाब माझं उदाहरणच घेऊन बोलू शकते कारण मी स्वतः ते जगले की मला काम करतानाच खूप मजा येते. आणि आता मी म्हणते की मी आता प सतरा अठरा वर्ष वीस वर्ष काम करते, पण त्या अठरा वर्षातली पहिली सात ते दहा वर्ष अशी होती की मला काही रेकग्निशन नव्हतं, माझ्या नावाला काही कोणी कोणाला मी माहीत नव्हते, ओळख ओळखत नव्हती लोकं मला. पण मला आत्ता जेवढी मजा येते तेवढीच तेव्हाही यायची. मला नाट्यशास्त्रातला ॲडमिशन घेतली त्या पहिल्या दिवशीही आज इतकीच मजा येत होती आणि मला आज इतकंच वाटत होतं की आपल्याला काहीतरी करायचं आहे. जसं मला आजही वाटतं की ना काहीतरी करायला पाहिजे, असा रोल पाहिजे ना मला, असं मला आजही होतं. सो तुम्हाला मजा येत असेल तर तुम्ही या क्षेत्रात जरूर या. मजा येत असेल तर तुम्ही केलेले कष्ट तुम्हाला कष्ट वाटत नाहीत, तुम्हाला तुम्ही केलेलं स्ट्रगल स्ट्रगल वाटत नाही आणि तुम्हाला यश मिळते का अपयश मिळते याने तुम्हाला फरक पडत नाही. यशासाठीच सगळेजण काम करत असतात आणि यशासाठीच सगळ्यांनी काम करावं. यश, पैसा, प्रसिद्धी या गोष्टी नेसेसरी आहेतच, पण मला आता अवॉर्ड काढतो बघ यावर्षी या पद्धतीने काम करून जर तुम्ही फोकस तो ठेवलात तर तुमचं कामावरचं लक्ष हलेल असं मला वाटतं. माझं मेन उद्देश मला काम चांगलं करायचं हाच असला पाहिजे. ही सगळे बाय प्रॉडक्ट्स आहेत. मी फेमस होते, मला पुरस्कार मिळतात, मला माझ्या नावावर इतके लोक आता इथे थिएटरमध्ये तिकीट काढतात, माझ्या नावाने पुरस्कार निघाले, मला हे मिळालं, मला ते मिळालं, ही बाय प्रॉडक्ट्स आहेत. मुख्य गोष्ट आहे काम आणि कामावरचं प्रेम. ते असेल तरच बाकीच्या गोष्टीत तुम्ही स्थिरावू शकता असं मला नेहमी वाटतं. मला हिरोईन व्हायचं असं असं स्वप्न घेऊन मी नव्हते गेले, मला ॲक्टिंग करायची चांगली, एवढं एकच स्वप्न माझं आजही आहे. आजही मला हिरोईन व्हायचं असं माझं स्वप्न नाही. मला हिरोईन लोकांनी केलं, लोकांच्या व्हॉट्सॲप स्टेटसला मी त्यांनी मला लावलं. माझी माझं स्वप्न नव्हतं की मी लोकांच्या व्हॉट्सॲप स्टेटसवर दिसेन तेव्हा मला मजा येईल, हे माझं स्वप्न नव्हतं. त्यामुळे तुम्ही काय स्वप्न बघताय त्यानुसार ते कसं पूर्ण होणार आणि त्यानुसार तुम्हाला कसं शांत वाटणार हे खूप अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं अन आता हे खूप माहीत नाही, प्रत्येकाला वेगवेगळ्या वयात कळतं हे. मला खूप लहानपणीच कळलं होतं कदाचित की मला काय हवं आहे आणि त्याच्यामुळे मी खूप आनंदी असते नेहमीच.
मॅम, तुम्ही एका प्रायव्हेट एफ एम चॅनेलवर सेलिब्रिटी आर जे म्हणून पण काम केलेलं आहे, त्याचा थोडासा अनुभव सांगाल का?
हो, खरं तर अनुभव चांगला होता, पण मला नंतर लक्षात आलं की मला ॲक्च्युली तो इंटरॅक्टिव्ह शो केला असता तर मला जास्त मजा आली असती. कारण ऑडियन्सशी इंटरॅक्ट करण्याची जी मजा आहे किंवा समोर कोणीतरी बसलं आणि आपण त्याचा इंटरव्ह्यू घेतो जसं आता तू करतेस, तर त्यात जास्त मजा आहे. डोळ्याचा कनेक्ट आहे, तुला कळते की मी काय मूडमध्ये काय बोलते, तू काय विचारतेस, तुला काय वाटतंय. तर ही जी हे अर्थात रेडिओचं चॅलेंज पण आहे की समोरच्या लोकांशी न चेहरे बघता किंवा कोण ऐकतंय हे न जाणून घेता, पण मला तो कनेक्ट जास्त आवडला असता. आता जर मला परत शो करायला मिळाला तर मी काहीतरी वेगळ्या पद्धतीने करेन असं वाटतं. तेव्हा अर्थातच मला खूप मजा आली होती, कारण पुन्हा तेच मी नवीन काहीतरी शिकत होते आणि नवीन काहीतरी चुकत होते. त्याच त्याच चुका करू नयेत माणसाने, वेगवेगळ्या कराव्यात, त्यामुळे नवीन चुका करत होते. सो मला तेव्हा मजा आली होती, पण आता मी कदाचित फार वेगळ्या अप्रोचनी करेन.
मॅम, तुमची देवी नावाची शॉर्ट फिल्म आली होती, तर त्याच्याबद्दल सांगा ना.
देवी नावाची एक शॉर्ट फिल्म रिलीज झाली जी खूप महत्त्वाच्या विषयावर भाष्य करते आणि ती हिंदी शॉर्ट फिल्म आहे. शॉर्ट फिल्म आहे अक्षरशः तेरा मिनिटाची आहे, पण त्याच्याविषयी आत्ता खूप चर्चा आहे. आम्ही जवळपास तीन दिवसात काहीतरी सहा मिलियन व्ह्यूज त्याचे आले वगैरे वगैरे.
अ, मॅम, सध्या तुमचे नवीन प्रोजेक्ट काय आहेत? म्हणजे मुक्ता आता आम्हाला कुठं पाहायला मिळणार आहे?
बाकीच्या ऑडिशन्स देणं आणि नवीन कामाची वाट बघणं हे चालूच आहे. शूट सुरू आहे, पण त्याच्याविषयी अजून काही सांगता येणार नाही, कारण त्याचा काही रिलीज वगैरे केलेलं नाही आहे. तर असे आहेत प्रोजेक्ट्स.
मॅम, तुम्हाला तुमच्या भविष्यातील प्रोजेक्टला खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. तुमच्या एवढ्या बिझी शेड्यूलमधून तुम्ही आकाशवाणीसाठी आणि आमच्या श्रोत्यांसाठी वेळ दिलात.
Thank you. तुम्हालाही सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.